सीतेचे स्वयंवर लग्न. जनक हा मिथिला नगरीचा राजा होता. सीता ही जनकाची मुलगी, म्हणून तिला जानकी असेही म्हणत. समजलं का? सीतेला जानकी असेही म्हणतात. सीता फार सुंदर होती, गुणवान होती. अनेक राजांनी तिला लग्नासाठी मागणी घातली होती. जनकाजवळ एक प्रचंड शिवधनुष्य होते. जो वीर पुरुष त्या धनुष्याला दोरी लावेल त्यालाच सीता माळ घालील, असा जनक राजाने पण लावला. त्याने लग्नाचा दिवस जाहीर केला. त्या दिवशी लग्न मंडपात अनेक राजे व राजपुत्र हजर होते. लंकेचा राजा रावणही आला होता. दशरथ पुत्र श्रीराम व लक्ष्मण यांना घेऊन विश्वामित्र मिथिलेला आले. शिवधनुष्य मंडपाच्या मध्यभागी ठेवले होते. अनेक राजांनी शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, पण शिवधनुष्य कोणीच उचलू शकला नाही. मग रावण पुढे आला. त्याने धनुष्य उचलले, पण त्याचा तोल गेला, तो खाली पडला. त्याच्या छातीवर धनुष्य पडले. मग अनेक राजांनी मिळून ते धनुष्य बाजूला केले. रावणाची फजिती झाली. मग कोणताही राजा धनुष्याला दोरी लावण्यासाठी पुढे येईना. तेव्हा जनक राजाने विचारले, ह्या शिवधनुष्याला दोरी लावणारा एकही वीर येथे नाही काय? हे शब्द ऐकल्याबरोबर श्रीरामाने विश्वामित्रांकडे पाहिले. त्यांनी श्रीरामाला म्हटले, उठ, ह्या धनुष्याला दोरी लावून दाखव, माझा तुला आशीर्वाद आहे. श्रीरामाने विश्वामित्रांना वंदन केले, शिवधनुष्याला वंदन केले. मग त्याने ते धनुष्य सहज उचलले. दोरी लावण्यासाठी ते वाकवले, तेव्हा कडकड असा आवाज होऊन धनुष्याचे दोन तुकडे झाले. सीतेला फार आनंद झाला. तिने पुढे येऊन श्रीरामाच्या गळ्यात माळ घातली. सर्वांनी श्रीराम जानकीचा जय जयकार केला. श्रीराम आणि जानकी यांचे थाटात लग्न झाले. नंतर सर्वजण अयोध्येला आले. उत्तरे सांगा. जनक राजाने कोणता पण लावला होता? रावणाची फजिती कशी झाली? रामाने शिवधनुष्य वाकवताच काय झाले?
गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. टिंबटिंब हा मिथिला नगरीचा राजा होता. सीतेचे दुसरे नाव होते टिंबटिंब. टिंबटिंब लंकेचा राजा होता. सीतेने टिंबटिंबच्या गळ्यात माळ घातली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय श्रीराम.